मी रमेश सिद्धरामप्पा हसापुरे गेल्या पाच वर्षापासून सोलापूर जिल्हा Congress आहे संघटक म्हणून काम करत होतो. तरी सोलापूर जिल्हा अध्यक्ष बदलल्यामुळे शांतलिंग शटगार सर यांनी अध्यक्ष झाल्यामुळे नवीन कार्यकारिणी करण्यास भाग पडले. त्या कार्यकारिणीमध्ये मी आता सोलापूर जिल्हा Congress आहे उपाध्यक्ष ग्रामीण म्हणून काम करतो. आदरणीय महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटी हर्षवर्धन सपकाळ साहेब व तसेच सोलापूर जिल्ह्याचे मोहन जोशी आणि आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमारजी शिंदेसाहेब आणि आमचे दैवत लाडके नेते प्रणितीताई शिंदे व तसेच सध्या त्यांनी खासदार म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करत आहेत व तसेच त्यांच्या नेतृत्वाखाली मी गेल्या अनेक वर्षापासून Congress मध्ये एक क्रियाशील सभासद असून मी गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून स्वामी विवेकानंद नगर जुळे सोलापूर येथे राहत आहे. तरी मला काय म्हणायचं आहे, जो हसापुरे हे पूर्ण घराणं आतापर्यंत विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषद या माध्यमातून Congress मध्ये काम करत आलेले ग्रामीणला, तरी सध्या मला एकदा सोलापूर महानगरपालिकामधून मी सोलापूर महानगरपालिका लढवावं असं माझं शंभर टक्के माझ्या मनात विचार आहे. तरी आमचे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब जर मला उमेदवारी दिले आणि खासदार प्रणितीताई शिंदे ताईंनी उमेदवारी जर दिली तर मी शंभर टक्के सोलापूर महानगरपालिका प्रभाग तेवीस प्रभाग तेवीस हा Congress ला निघणार हा शंभर टक्के मला शासित आहे. तरी प्रभाग चोवीस किंवा तेवीस, पंचवीस, सव्वीस हे जुळे सोलापूर विधानसभेला जोडलेले दक्षिण सोलापूर तालुक्याला भाग असल्यामुळे मी शंभर टक्के तिथून मी इच्छुक आहे, ह्याच्यात काय शंका नाही.
सध्या भाजपकडे ओढा जास्त आहे. आता परवाच बघितलं आपण की अर्ज पण हजार ते बाराशे लोकांनी अर्ज तिथे दाखल केले आणि इच्छुक म्हणून इच्छुक आहेत. तर त्या अनुषंगाने आपण ह्या गोष्टीकडे कसं पाहता?
कसं आहे साहेब, हा देश स्वतंत्र झाल्यापासून आज आमच्या देशामध्ये Congress पक्षाचं संघटना आणि Congress पक्षाचा जो काय विचारधरणी हे शंभर टक्के होतं. परंतु अलीकडं काळामध्ये काय झालं, मोठमोठे नेते मोठमोठे नेते म्हणजे काय, आज त्यांना Congress मध्ये आज Congress मध्ये असताना मी आता नाव घेत नाही, काही दादा आहेत, काही मालक आहेत, काही तुम्हाला सांगतो चालक आहेत, त्यांनी Congress मध्येच होते. तर Congress मध्ये ज्यावेळी त्यांनी होते, मोठमोठे त्यांचे साखर कारखाना काढले, मेडिकल कॉलेज काढले, हायस्कूल काढले आणि देशाचं फाउंडेशनच हा Congress केले. Congress नी केलं म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, सत्तर वर्ष Congress नी देशावर तुम्हाला सांगतो आज Congress नी सत्ता केली म्हणून आम्ही दहा ते पंधरा वर्ष कुठं भारतीय जनता पार्टी येऊन आता सत्ता करायला लागलाय, त्याचं दुःख आम्हाला नाही आहे का? आमचं पण एक दिवशी Congress ला पण दिवस येतील हे मला शंभर टक्के खात्री आहे. आणि भारतीय जनता पार्टी जो कोण सिंचन घोटाळा केले किंवा आदर्श घोटाळा केले, एखादी बँक त्यांचं गोत्यात यायला लागले आणि एखादी शाळा महाविद्यालय त्यांचं गोत्यात यायला लागले आणि ते कर्जबाजारी होऊन काही लोक Congress मधूनच भारतीय जनता पार्ट्यात आश्रय घेण्यासाठी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचं आज हे विचार करून भारतीय जनता पार्टीमध्ये चाललेत. आमचे काय जो साखर कारखाने नाहीत माझे स्वतःचे आणि माझे काही मिल नाहीत आणि माझं काही बँक नाही, आम्ही Congress ला सोडणार नाही. एक दिवशी पुन्हा Congress चं सत्ता येणार आहे ह्याच्यात काही शंका नाही. आणि सुशील कुमार शिंदे साहेब जो आमच्या पक्षाचा फाउंडर आहेत, पक्षाचा बॉस आहेत, त्यांनी अशापर्यंत पक्षाला काही धक्का लागणार नाही आणि हे मी गवी देतो. आणि साहेबांनी जो व्यक्ती लहान होता त्या व्यक्तीला मोठे केले, मोठे केले म्हणजे त्यांना शाळा बहाल केले, मेडिकल कॉलेज बहाल केले, असे अनेक बँक बहाल केले, हायस्कूल बहाल केले, साखर कारखाना बहाल केले. ते सुद्धा तुम्हाला सांगतो आज भारतीय जनता पार्टीचे आश्रय घेऊन तुम्हाला सांगतो बसत आहे आणि Congress चं काही फरक पडणार नाही. त्यांचं सुशील कुमार शिंदे साहेबांच्या समोरच त्यांचं काही बरं आणि वाईट घटना घडत आहेत हे सोलापूर जिल्हा नाही महाराष्ट्र सगळीकडे हे बघतो. आणि तसेच मी यंदा मात्र तुम्हाला सांगतो, सोलापूर महानगरपालिका इलेक्शनला इच्छुक आहे, ह्याच्यात काही शंका नाही. मला सुशीलकुमार शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे, ताईंचा आशीर्वाद आहे आणि माझे Congress चे सर्व जिल्हा अध्यक्षपासून माझे सगळं ज्येष्ठ जो काही Congress चे पदाधिकारी आहेत माझ्या पाठीमागं आहेत, ह्याच्यात काही शंका नाही. म्हणून मी Congress कडनं आज पंचवीस असू दे, सव्वीस असू दे, तेवीस असू दे, चोवीस असू दे, मी शंभर टक्के तिथून निवडणूक लढवणार आणि निवडून येणार, ह्याच्यात काही शंका नाही.
आता येणाऱ्या निवडणुकीत आपण कुठले मुद्दे घेऊन सामोरे जाणार आहात?
ठीक आहे साहेब. अनेक आता तुम्हाला सांगतो, सोलापूर महानगरपालिकामध्ये आतापर्यंत फक्त टक्केवारी गोळा केले काही नगरसेवक. मला असं म्हणायचं नाही, मला काय म्हणायचं आहे, लोकांसाठी शुद्ध कुठल्या वार्डामध्ये येतो आणि कुठलं सोलापूर जिल्ह्यामध्ये शहर येतो, त्या प्रत्येक वार्डामध्ये पहिला प्राधान्य फिल्टर पाणी, दुसरा प्राधान्य तुम्हाला सांगतो रोड, तिसरा प्राधान्य माझं असेल लाईट. आणि जो काय माझे ताई बहिणी माझे सगळं विद्यार्थी मित्रासाठी शाळेचे पुरेपूर चांगलं व्यवस्था आहे का नाही ह्याला मी फोकस करून मी प्राधान्य देणार आहे.
अ, शेवटी जाता जाता तुमचं काय आव्हान असणार आहे सर्व नागरिकांसाठी?
माझं जाता जाता एकच आव्हान राहणार आहे साहेब, सोलापूर जिल्ह्यामध्ये Congress ला तुम्हाला सांगतो चांगलं दिवसच येणार आहे, ह्याच्यात काही शंका नाही. आणि जो काही Congress सोडून जरी गेलं, Congress चं काही फरक पडणार नाही आणि पुन्हा एक दिवशी Congress चा सत्ता येणार, ह्याच्यात काही शंका नाही.